भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक 3 प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन ज्येष्ठ नागरिक राजू काका महाजन यांच्या शुभहस्ते उद्घाटन. नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांची प्रमुख उपस्थिती. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका जाहीर होताच भारतीय जनता पक्षाने प्रचार यंत्रणा वेगात चालू करत प्रभागनिहाय संघटन बांधणी अधिक बळकट केली आहे. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 3 मधील पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते व उमेदवार श्री कुणालभाऊ दुसाणे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक राजू काका महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर भाजपा नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील प्रत्येक गल्लीबोळात जाऊन नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला. घरोघरी भेट देत भारतीय जनता पक्षाच्या विकास कामांची माहिती पत्रके वाटत प्रचाराचा धुरा त्यांनी प्रभावीपणे सांभाळला. प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार कुणाल भाऊ दुसाने यांनी सामाजिक कार्यातून मिळवलेला जनसंपर्क व माणुसकीचा ठसा हा या निवडणुकीत त्यांना भक्कम ताकद देईल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. महिला, युवक, लहान मुले, तरुण तरुणी असा मोठा उत्स्फूर्त सहभाग भाजपच्या दारोदार प्रचार मोहिमेत दिसून आला. उद्घाटन सोहळ्यात भाजपा जिल्हा महामंत्री सत्यानंद गावित यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक व भाजप निवडणूक प्रभारी अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख, राजेंद्र दादा गावित, रामचंद्र मिस्त्री, केटी गावित, कुश गावित यांचीही मान्यवर उपस्थित होती. केंद्र आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सशक्त सरकार कार्यरत असल्याने विकासाचा वेग वाढल्याचे नमूद करत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांनी नागरिकांकडून भरभरून आशीर्वाद व मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि त्याच्या अनुषंगानं आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा चिन्मय वसावे आणि त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी उमेदवारी करत असलेले कुणालजी दुसाणे आणि मालूबाई सोनवणे यांचं प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे आणि ते महाजन दादांच्या इथे त्यांच्या शुभ हस्ते झालं आहे. आपण बघतायत की नवापूरच्या जनतेमध्ये भारतीय जनता पार्टीने जे उमेदवारी केली याच्यामुळे एक आशा निर्माण झाली आहे आणि संपूर्ण नवापूर शहरात भाजपमय वातावरण होत आहे आणि नवापूरच्या जनतेने यावेळेस ठरवलं आहे की भ्रष्टाचारांना दूर करणार आहेत, या रस्ते खराब करणाऱ्यांना दूर करणार आहेत, पाणी ची व्यवस्था ज्यांनी सगळी दुरवस्था करून ठेवली त्यांना दूर करून यावेळेस नवापूरची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करणार असं इथे एकूण चित्र दिसतंय. मी समस्त नवापूरकरांना सुद्धा आवाहन करतो की आपण यावेळेस भारतीय जनता पार्टीला सेवेची संधी द्यावी. प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून द्या. कमळ हे आमचं चिन्ह आहे. धन्यवाद.
आता या बाजूला.